आज गणपतदादा पाटील जसं मतदारांना भेटायला येतात तसं आम्हालाही भेटायला आले, भेटले. भेटलीनंतर त्यांनी आमचा जाहीर पाठिंबा असं त्यांनी टाकले व्हॉट्सअपला, पेपरला वगैरे, तर ते चुकीचं असून yadravkar साहेबांचा एवढ्या मोठ्या विकास कामाचा मोठा डोंगर अस आहे आणि ह्या विकास कामाची गरज आहे सर्वसामान्य लोकांना, सर्वांना. तरी आम्ही आजही यड्रावकरांच्या सोबत आहे, उद्याही यड्रावकरांच्या सोबत प्रामाणिक आहे आणि आम्ही यड्रावकरांना प्रचंड मताने आमच्या गावात मोठ्या मताने आम्ही मताधिक्य करणार व आम्ही त्यांच्याबरोबर कालही होतो, आजही आहे आणि उद्याही त्यांच्याबरोबर प्रामाणिकपणानं आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.